Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुणे, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत वाहन चोरी करणाऱ्या तीन सराईत चोरट्यांना पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या दरोडा विरोधी पथकाने अटक केली. त्यांच्याकडून चोरीच्या चौदा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. शुभम अशोकराव लोंढे वय एकवीस राहणार आळंदी पुणे, सचिन समाधान दळवी वय तेवीस राहणार आळंदी पुणे, यश शिवाजी भोसले राहणार आळंदी पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे दरोडा विरोधी पथकातील पोलीस माहिती काढत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार अमर कदम, गणेश कोकणे यांना माहिती मिळाली की चोरीची दुचाकी घेऊन दोघेजण आळंदी बस स्टॉपवर येणार आहेत. माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बाळकृष्ण सावंत यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश खांडे आणि दरोडा विरोधी पथकाचे अंमलदार यांची एक टीम तयार करून त्यांना कारवाई करण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून शुभम आणि सचिन या दोघांना दुचाकीसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेल्या दुचाकीबाबत माहिती काढली असता ती दुचाकी आळंदी परिसरातून चोरीला गेल्याचं समजले. त्यामुळे दोघांना अटक करून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या तिसऱ्या साथीदारासोबत मिळून चौदा दुचाकी वाहने चोरी केल्याचं सांगितलं. पोलिसांनी तिसरा साथीदार यश भोसले यालाही अटक केली आणि तिघांकडून चौदा दुचाकी वाहने जप्त केली. या वाहनांबाबत Alandi, Chikhli, Mhalunge, M I D C, Waluj, Loni Kalbhor, Shikrapur, Sangamner, Alephata police ठाण्यामध्ये चौदा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये बारा दुचाकी हिरो स्प्लेंडर कंपनीच्या, एक बजाज ॲव्हेंचर तर एक बजाज पल्सर आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक आयुक्त बाळासाहेब कोपडर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, सागर शेडगे, राहुल खारगे, उमेश पुलगम, विक्रांत गायकवाड, नितीन लोखंडे, आशिष बनकर, प्रवीण कांबळे, प्रवीण माने, गणेश कोकणे, औदुंबर रोगे, गोविंद सुपे, अमर कदम, समीर रासकर यांनी केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.